नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी असाल किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी आहे. आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. त्यांच्या महागाई भत्त्यामध्ये मोठी वाढ होणार आहे. आत्तापर्यंत महागाई निर्देशांकामध्ये कमालीची वाढ झाली आहे, मात्र ही वाढ अद्याप मोजली जाणार नाही. त्यासाठी जुलै दोन हजार चोवीसपर्यंत वाट पाहावी लागणार आहे. कारण जानेवारी ते जून या कालावधीतील महागाई निर्देशांकांचे आकडे येत्या काळात महागाई भत्त्यात किती वाढ होणार हे ठरवणार आहेत. आता चार दिवसांनी जून दोन हजार चोवीसच्या ए I C P I निर्देशांकाचा आकडा जाहीर होणार आहे. त्यात चांगली उसळी येण्याची शक्यता आहे. अशा तऱ्हेने येत्या काळामध्ये महागाई भत्त्यात चांगली वाढ होणार आहे. लेबर ब्युरोने ए I C P I निर्देशांकाचे चार महिन्याचे आकडे जाहीर केले आहेत. त्यात पॉईंट सिक्स अंकांची वाढ झाली आहे. मात्र ही तर सरासरी आहे. डिसेंबर दोन हजार तेवीसमधील एकशे अडतीस पॉईंट आठ अंकाच्या तुलनेत एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत निर्देशांकांचा आकडा एकशे एकोणचाळीस पॉईंट चार अंकावर पोहोचला आहे. आता मे महिन्याचा आकडा तीस जून रोजी जाहीर होणार आहे. तसेच जूनचा आकडा जुलैमध्ये जाहीर करण्यात येणार आहे. आत्तापर्यंतच्या आकडेवारीमध्ये महागाई भत्त्याचा स्कोअर वाढून बावन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के झाला आहे. गेल्या महिन्यामध्ये तो एकावन्न पॉईंट पंच्याण्णव टक्के इतका होता. मात्र त्याचा अंतिम क्रमांक एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत येईल. महागाई निर्देशांकाच्या वाढत्या वेगामुळे महागाई भत्त्यामध्ये किती वाढ होईल याचा हिशोब आकडेवारीनंतर घेतला जाणार आहे. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार घेणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी ही मोठी आनंदाची बातमी आहे. कारण जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसपर्यंत त्यांचा महागाई भत्ता सप्टेंबरपर्यंत जाहीर होईल. त्यात तीन टक्क्यांची वाढ होऊ शकते. सध्याचा दर हा पन्नास टक्के आहे. तो जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू आहे. ही चार टक्के वाढ जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू होणार असेल. त्यानंतर पुढील सुधारणा जुलै दोन हजार चोवीससाठी होणार असून त्यानंतरच त्याची घोषणा करण्यात येणार आहे. परंतु यावेळी महागाई भत्त्यात तीन टक्क्यांची वाढ होईल असा अंदाज आकड्यांच्या ट्रेंडने व्यक्त केला आहे. नवीन महागाई भत्ता त्रेपन्न टक्के दराने चालू असेल. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत येणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पन्नास टक्क्यांचा टप्पा ओलांडताच महागाई भत्ता शून्यावर आणला जाईल अशी चर्चा होती. म्हणजेच महागाई भत्ता हा शून्यपासून सुरू होईल आणि पन्नास टक्क्यानुसार कमावलेली रक्कम मूळ वेतनामध्ये विलीन केली जाईल. मात्र तसा कोणताही प्रस्ताव आपल्याकडे नाही किंवा तसा कोणताही नियम तयार करण्यात आलेला नाही असं सरकारने यापूर्वी स्पष्ट केलं. सन दोन हजार सोळामध्ये सातवा वेतन आयोग लागू करताना तो शून्यावर आणण्यात आला, कारण त्यावेळी महागाई भत्ता मोजणाऱ्या निर्देशांकाचे आधार वर्ष बदलून दोन हजार सोळा करण्यात आले होते. नवीन वेतन श्रेणी लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना मिळणारा डी ए मूळ वेतनामध्ये जोडला जातो. कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या मूळ वेतनात नियमांनी शंभर टक्के डी ए जोडला पाहिजे, मात्र ते शक्य नसल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे. आर्थिक परिस्थिती आड येत असते. मात्र दोन हजार सोळामध्ये हे करण्यात आले होते. मात्र त्यावर्षी त्याचे आधार वर्ष बदलण्यात आले. सध्या आधार वर्ष बदलण्याची गरज नाही. त्यापूर्वी दोन हजार सहा साली सहावी वेतन श्रेणी आली.
त्यावेळी पाचवी वेतन श्रेणी डिसेंबरपर्यंत एकशे सत्त्याऐंशी टक्के डी ए मिळत होती. संपूर्ण डी ए मूळ वेतनामध्ये विलीन करण्यात आला होता. त्यामुळे सहाव्या वेतन श्रेणीचा गुणांक एक पॉईंट आठ सेवन इतका होता. त्यानंतर नवा पे बँड आणि नवीन ग्रेड पेही तयार करण्यात आला, परंतु ती देण्यास तीन वर्ष लागली. चला, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.